मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षताच्या या सेवाभावी प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठा लग्न अक्षताच्या माध्यमातून आतापर्यंत चारशे ते पाचशे लग्न या दोन तीन वर्षामध्ये जुळलेली आहेत आणि ही लग्न नेमकी कशी जुळतात याबाबतची ही छोटेखानी माहिती तुम्हाला एक एक मिनिटाची काल आलेल्या एका फोनची कॉल रेकॉर्डिंग तुम्हाला ऐकवतोय.
हा हॅलो.
हा सर सर मी पुण्याहून बरोबर बोलतोय.
पुण्यावरून? हा बोला ना.
हो, मी ग्रुपला जॉईन होतो.
अच्छा, बर.
हा, तर माझ्या मुलाचं लग्न ठरलंय.
ठरलं का? अरे वा वा वा.
हो हो, त्यासाठी त्या त्यासाठी फोन केला होता.
बरं झालं, बरं झालं. ब- बरं झालं, बरं झालं. कुठलं ठरलं?
भिगवणला लग्न ठरलंय, भिगवणची मुलगी आहे.
हा भिगवण, हा तिथं मला वाटते ते हडपसर त्याच भागातले ना ते?
हो, म्हणजे हडपसरच्या थोडं पुढं दीड तास लागतं तरी पण.
हो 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 हो.
पन्नास साठ किलोमीटर आहे.
नाही, बरं झालं. कधी कधीचं काढलं लग्न वगैरे?
हा, तेवीस तारीख रविवारी येतो. तेवीस तेवीस तारीख, तेवीस फेब्रुवारी रविवारी.
फेब्रुवारी येतो का? बरं बरं, चालतं चालतं.
हा, फेब्रुवारी.
बरोबर, बरं झालं आमच्या.
पूर्ती येते आणि मार्गदर्शन मिळतं बऱ्यापैकी.
नाही आहे ते फक्त आता ते कसं आहे, त्याच्यात आता पूर्ण वेळ देता येत नाही आपल्याला, ते स्वतःचे कामं असल्यामुळं.
हां. हो हो, बरं.
बाकी.
तर या रेकॉर्डिंगचा सार असा आहे की आम्ही वाशिम जिल्ह्यामध्ये राहतो आणि फोन पुण्यावरून आला. बरेच फोन येत असतात आम्हाला दिवसभरात आणि आमचा याच्यामध्ये काहीच रोल नाही, म्हणजे आम्ही याच्यामध्ये काहीच केलं नाही. फक्त अधूनमधून एखादी पोस्ट टाकत असतो लोकांना फसवणुकीपासून सावध करण्यासाठी किंवा असा एखादा व्हिडिओ बनवत असतो चार सहा मिनिटाचा वेळ काढून. परंतु आपली गंमत अशी होती की तेवढा व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपल्याकडं वेळ नसतो, रील्स पाहण्यासाठी आपल्याकडे भरपूर वेळ असतो रात्री बारा बारा वाजेपर्यंत. आणि मग होतं काय की ते जे लग्न त्यांचं ठरलं तर ते गेल्या एक दीड वर्षापासून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होते आणि असे बरेच जण असे जे काही लग्न जुळतात, काही जण कळवतात, काही जण परस्पर लग्न जुळलं की त्या ग्रुपमधून एक्झिट होतात, निघून जातात. होतं काय की आम्ही वारंवार सांगत असतो की लग्न ही ओळखीत, नात्यागोत्यात आणि परिचयातच जुळत असतात. म्हणजे मी वाशिम जिल्ह्यात राहतो आणि पुण्याच्या मुलासाठी एखादी मी वाशिम भागातली मुलगी सजेस्ट केली तर ते लग्न होणे शक्य नाही. कारण आपण आपला तपास घेतला पाहिजे की आपल्या भागातल्या मुली तिकडे दुसऱ्या भागात गेल्या का, दुसऱ्या भागातल्या मुली आपल्या भागात आल्या का. हे असं होत नाही, हे फक्त दलालाकडून होतं. ते लाख दीड लाख रुपये घेतात, मुलगी घरी येते, रात्रीतून दागिन्यासह गायब होते. ह्या अशा गोष्टी घडतात. आम्ही वारंवार सांगत असतो की आपण प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षता ॲप डाउनलोड करा, त्याच्यावर तुम्हाला सगळे बायोडाटे मोफत पाहायला भेटतात. त्याच्यातलं जर तुमचं एखाद्या परिचयातलं वाटत असेल, नात्यागोत्यातलं वाटत असेल, ओळखीतलं वाटत असेल तर त्याच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करायला लागली तर आम्ही त्याच्यासाठी मदत करतो. परंतु आपल्याला सगळं कसं आहे की रेडीमेड पाहिजे. म्हणजे विवाह संस्थेकडे बायोडाटा दिला किंवा पैसे भरले की आपल्याला घरपोच लग्नासाठी मुलगी मिळेल असा आपण गैरसमज करून घेतलेला आहे. म्हणजे ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट सारखं आपण याला करून टाकलेलं आहे की त्याच्या वेबसाईटवर जायचं, वेगवेगळ्या हव्या तशा वस्तू पाहायच्या, कार्टमध्ये टाकायच्या, ऑनलाईन पेमेंट द्यायचं आणि वस्तू घरी. ह्या अशा गोष्टी घडत आहेत.
तर याच्यामध्ये काय केलं पाहिजे, जर समजा आपल्याला तसा बायोडाटा मिळत नसेल तर आपण आपल्या नातेवाईकाला याला त्याला सांगितलं पाहिजे का मुलाचे मुलीचे बायोडाटा त्याच्यावर अपलोड करा. अजून काही दुसऱ्या चांगला काम करणाऱ्या विवाह संस्था असतील तर त्याच्या संपर्कात आपण असलं पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही सांगतो की तिथं काही व्हॉट्सअप ग्रुपच्या आमच्या लिंक आहेत तर त्या जॉईन करा, तुम्ही त्याचे ॲडमिन बना, त्याच्यात आपल्या ओळखीच्या लोकांना जोडा. एखादं एखादं होईलच, कारण आम्हाला माहिती आहे की या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून अनेक गरिबात गरिबांची सुद्धा लग्न जुळलेली आहेत. फक्त आपला हेतू उद्देश प्रामाणिक असला पाहिजे आणि आपली थोडंफार स्वतःसाठी पाच मिनिटं देण्याची तयारी आणि वेळ असली पाहिजे. तर या माध्यमातून लग्न जुळतात आणि अशी दररोज दोन तीन दोन तीन लग्न परस्पर संवादातून जुळतात. फक्त वेबसाईट म्हणजे ज्या काही विवाह संस्था आहेत तर त्याच्याची जे काही जाहिराती येतात की त्या म्हणतात की संवाद होईल तर लग्न जुळल, आता चॅटिंग करा मोफत, असं व्हा, तर ते त्याच्या चुकूनही नादाला लागू नका. त्याच्यातून तुमच्या आमच्या पोरी फक्त पळून जातात, डेटिंग साईट्सवर जातात आणि त्याच्यातून चांगलं काहीच होत नाही, लग्न तर जुळतच नाही, फक्त फसवणूक होते. तर चुकूनही पैशावाल्या विवाह संस्थेच्या नादाला अजिबात लागू नका. ज्या विवाह संस्था जे काम करतात ते तुम्ही आम्हीच करू. व्हॉट्सअपच्या ग्रुपला जॉईन व्हा, त्याचे ॲडमिन बना, तुमच्या मित्राला त्याच्यामध्ये जोडा किंवा आम्ही लिंक टाकली तर तुमच्या मित्राला ती शेअर करा. आणि आपल्यात आपले जे लोक येतील आपणच कुठंतरी एकमेकांशी संवाद करा, खुशाली विचारा. खुशाली नसेल विचारतायत तर डायरेक्ट कोणाला जर तुम्ही फोन केला की तुमच्या अपेक्षा काय असं तसं तुम्ही कोणालाही कोणीच तुम्हाला धड उत्तर देणार नाही. एक बऱ्याच वेळा आम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्ये रिक्वेस्ट येतात, आम्ही बऱ्याचदा त्या मुलींकडच्याचे नंबर देतो आणि त्यांचा पहिला प्रश्न असतो शेजारी जरी राहत असला तर तुम्हाला हा नंबर कोणी भेट कुठून भेटला, कारण लोक आज बायोडाटा अपलोड करतात, उद्या विसरून जातात, सकाळी आम्हाला फोन करतात आणि दुपारी जर त्याला आम्ही रिकॉल केला तर कशासाठी फोन केला, कुठून, काय, लग्न अक्षता, इतके विसरभोळे झालेले आहेत लोक. तर असो, या पद्धतीनं जमत असेल तर करा, नसेल जमत तर तुमच्यासाठी भरपूर विवाह संस्था आहेत आणि अनाथ आश्रमाच्या गरीब घरच्या मुली, कमी शिकलेल्या मुली या नादाला चुकूनही लागू नका. याच्यातून फसवणुकीच्या पेक्षा तुम्हाला काहीही पदरी पडणार नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.